सो गुड मॉर्निंग मित्रांनो, आपण आता आलोय अमृतसरला आणि आता आपण फ्रेश होऊया आणि फिरूयात जिथे यासाठी आलोय आपण. चला बाय. तर ते दादा दादा आपण पंजाबमध्ये अमृतसरला आलोय आणि आता आपण चाललोय गोल्डन टेम्पलच्या इथे. बघूयात, आपण wagah बॉर्डरला पण जाणार आहे आणि त्याच्या आधी आजूबाजूला अं, अमरज्योत, jallianwalabagh, ह्या गो- हा Durgiana वगैरे ह्या अशा गोष्टी करायच्या आहेत आपल्याला.
Jallianwala Bagh, Durgiana temple. अगर कहोगे amritsar सारा घुमा देंगे, मेरा कनेक्ट नंबर ले लो, साडा पिंड हो गया, jallianwalabagh सब घुमा देंगे सर आपको।
तर परत आपण टुकटुकीमध्ये बसतोय. चला,
नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अमृतसरमधील काही प्रमुख आकर्षणाची माहिती घेणार आहोत. या शहरात इतिहास, संस्कृती आणि धार्मिकतेचा समन्वय आहे आणि येथे भेट द्यायला खूप काही आहे. चला तर मग सुरू करूया. विभाजन संग्रहालय. सर्वप्रथम आपण चर्चा करूया विभाजन संग्रहालयाची. इंग्लिशमध्ये पार्टिशन म्युझियम असंही म्हणतात. हे संग्रहालय भारताच्या विभाजनाच्या दुःखद आठवणींना समर्पित आहे. येथे तुम्हाला त्या काळातील घटनांची माहिती, अनेक ऐतिहासिक वस्त्रांचे प्रदर्शन पाहता येईल.
सो मित्रांनो, आता आपण सध्या आलेलो आहे पार्टिशन म्युझियम पाशी आणि हे पार्टिशन म्युझियम आहे अमृतसरमध्ये. सो पार्टिशन झालं, पार्टिशन रिलेटेड ज्या काही गोष्टी असतील त्या ह्या म्युझियममध्ये आहे.
इथं तुम्हाला बघायला.
तर ह्या म्युझियममध्ये तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी आप- पाहायला भेटतील. ठीक आहे, तर अ, आपण मध्ये जाणार आहे, पण प्रॉब्लेम असा आहे की इथे कॅमेरा आतमध्ये अलाउड नाही, त्यामुळे आपण रेकॉर्डिंग नाही करू शकत आहे.
बाकी तुम्ही हा व्ह्यू बघू शकता, खूप मस्त आहे.
आता चला जालियनवाला बागकडे, एक अत्यंत महत्त्वपूर्ण ऐतिहासिक स्थळ. जालियनवाला बाग हे उद्यान अमृतसरच्या सुवर्ण मंदिराजवळ स्थित आहे आणि याचे क्षेत्रफळ सहा पॉईंट पाच एकर आहे. या ठिकाणी तेरा एप्रिल एकोणीसशे एकोणीस रोजी ब्रिटिश राजवटीच्या काळात एक अत्यंत दुर्घट घटना घडली.
त्या दिवशी भारतीय स्वातंत्र्यासाठी शांततेत जमलेल्या हजारो लोकांवर जनरल डायरने गोळीबार करण्याचे आदेश दिला. ज्यावेळी अनेक लोक बैसाखी साजरी करण्यासाठी एकत्र आले होते, त्यावेळी डायरने आपल्या सैनिकांना एकदम गोळीबार करण्याचा आदेश दिला. या घटनेत हजारो निष्पाप लोकांचा बळी गेला, ज्यामुळे भारतीय इतिहासात हा एक अत्यंत वाईट टप्पा ठरला.
Indebted to the sacrifices of thousands of freedom fighters who gave up their today for us. The sacrifices, their martyrdom, their contributions in the Indian freedom struggle are always to be remembered, respected and paid tribute to. Jallianwala Bagh Smarak, upholding respect, dignity and sanctity. Here on this land of Jallianwala Bagh, the soil had become red with the blood of those innocent souls who were shot in cold blood on thirteenth April nineteen nineteen by General Dyer with his British soldiers on the sacred day of Baisakhi. Shivers run down the spine as one imagines the plight of hundreds who breathed their last here on the blackest day in the history of Indian freedom struggle. The massacres of the innocent, the brutalities of martial law, along with the killings of Punjabis in Gujranwala and Lahore by the British. Though the blackest chapters in the history of British rule became an inspiration for all Indians to fight for their liberation. The spirit of nationalism, instead of being crushed through these brutalities, further strengthened, and Punjab reacted with more strength. The revolutionaries, the Naujawan Bharat Sabha and many other nationalists fought bravely for achieving freedom. The Indian tricolour unfurled in Delhi on fifteenth August nineteen forty-seven. It is because of those sacrifices that today we enjoy the freedom with our heads held high without an ounce of fear. Let us offer our homage with respect, dignity and sanctity. Standing on the soil of Jallianwala Bagh, a bagh that will always enthuse nationalism for future generations.
जालियनवाला बाग हे ठिकाण आज फक्त एक उद्यान नाही तर एक स्मारक आहे, ज्यामुळे आप या घटनेच्या भीषणतेला आणि शहीदांच्या बलिदानाला मानवीय दृष्टिकोनातून पाहू शकतो. येथे एक स्मृतिस्तंभ आहे जो या घटनेच्या आठवणींना जिवंत ठेवतो. बागेत असलेल्या पाण्याच्या टाकीला गोळीबाराच्या ठिकाणाचे जल म्हणून ओळखले जाते, जिथे एक लोकांनी आपल्या जीवाची आहुती दिली. आज जालियनवाला बागला भेट देणारे पर्यटक येथे शांतता अनुभवण्यासाठी येतात. अनेक जण या ठिकाणाची गंभीरता लक्षात घेऊन त्यांच्या श्रद्धांजली या ठिकाणाची गंभीरता लक्षात घेऊन त्यांच्या श्रद्धांजली त्यांना श्रद्धांजली अर्पण. बागेत एक स्मारक, संग्रहालय आणि माहिती मंडप आहे, जिथे तुम्हाला त्या काळातील इतिहासाची माहिती मिळते. तर मित्रांनो, जालियनवाला बाग हा इतिहासाची एक काळजीपूर्वक आठवण. हे ठिकाण केवळ एक उद्यान नाही तर इतिहासाच्या एक वाईट टप्प्यावर विचार करणारे स्थळ आहे. जर तुम्ही अमृतसरला भेट दिली तर या ठिकाणी नक्की जा आणि त्या शहीदांच्या आठवणींना मान द्या. आशा आहे तुम्हाला या माहितीचा उपयोग होईल. आता चला पुढील आकर्षण.
शकता तुम्ही ज्या काही गोळ्या लागल्या होत्या त्या भिंतीमध्ये भिंतीमध्ये गेल्या होत्या, त्या अजून पण तिथे तशी ते भिंत ठेवलेली आहे आणि त्याला चौकोनी मार्क केलेलं आहे.
हम्म हा एकच एक्झिट होता.
बघू शकता तुम्ही. तसलं म्हणतोय होय तू? मला वाटलं आपलं पॅडल सारखं नाही का.
In four hundred meters, turn left at New Market Chowk.
दुर्गियाना मंदिर. पुढे आहे दुर्गियाना मंदिर, जे आपल्या भव्यतेसाठी प्रसिद्ध आहे. हे मंदिर विशेषतः आपल्या अद्भुत स्थापत्यकलेमुळे ओळखले जाते आणि येथे भक्त आणि पर्यटक दोन्हींचा आवडतं स्थळ आहे.
goldentemple असंच आहे. goldentemple असं आहे, रामतीर्थला पण
ओके, मग तिकडलं हे आहे ना असं.
रामतीर्थला पण असंच आहे.
चलो, बॉर्डरवर चाललोय आपण. आपल्या हे एक थर्टी टू किलोमीटर्स होता. एक रिक्षा घेऊन आली आपल्याला इथे पर हेड दीडशे रुपयाने.
ਰੋਕਿਆ ਨਹੀਂ, ਜਿਹੜਾ ਰੁਕ ਗਿਆ ਰੁਕ ਗਿਆ।
ਕੀ ਆ
ओके, तो आपला फ्लॅग खाली घेतलाय.
ਮੈਂ ਕਿਹਾ ਉਹਨੂੰ ਰੋਕੀ ਜਾਂਦੇ ਸੀ ਗਾਂ ਵਾਲੇ ਨੂੰ, ਰੁਕਿਆ ਨਹੀਂ, ਜਿਹੜਾ ਰੁਕ ਗਿਆ ਰੁਕ ਗਿਆ।
ਚੱਕਰ ਪਤਾ ਕੀ ਆ? ਇਹ ਵੀ ਆਈ ਪੀ ਪਾਰਕਿੰਗ ਆ ਨਾ, ਠੀਕ ਆ?
तो अपोजिटचा फ्लॅग आहे, धुक्यामुळे दिसत नाहीये.
ਆਹ ਸਾਰੀਆਂ ਗੱਡੀਆਂ ਪਾਰਕ ਹੋਣੀਆਂ ਪੈਸੇ ਲੈਣ ਵਾਸਤੇ। ਹੁਣ ਮੈਂ ਵੀ ਪਾਰਕਿੰਗ ਆਪਣੀ ਬਚਾਉਣੀ ਆ, ਠੀਕ ਆ?
काय बघूयात आपण पुढे जाऊयात आता अजून.
ਮੇਰੀ ਪਾਰਕਿੰਗ ਉਹ, ਮੈਨੂੰ ਉੱਥੇ ਕੋਈ ਫਾਇਦਾ ਨਹੀਂ ਪੈਣਾ।
एंट्री इथे आपण
ਹੁਣ ਮੈਂ ਰੋਟੀ ਪਾਣੀ ਸਾਰਾ ਕੁਝ ਉੱਥੇ ਪਿਆ ਵਾ।
बॅग वगैरे जमा केलेले आहेत. आज फक्त कॅमेरा अलाउड आहे.
ਹੁਣ ਅੰਦਰ ਆਦੇ ਸਾਰਾ ਪੇਡ ਹੈ।
ਭਾਜੀ, ਮੇਰੀ ਗੱਲ ਸੁਣੋ, ਅੰਦਰ ਨਾ ਆਪਾਂ ਨਾ
ओके,
आता चला wagah बॉर्डरकडे, एक अद्वितीय ठिकाण जिथे भारत आणि पाकिस्तान यांच्यातील सीमारेषेचा अनुभव घेता येतो.
ਜਾਣ।
wagah border हे अमृतसरपासून फक्त अठ्ठावीस किलोमीटर अंतरावर आहे आणि हे भारत आणि पाकिस्तानच्या दरम्यान मुख्य प्रवेशद्वार आहे. या ठिकाणी प्रत्येक दिवशी संध्याकाळी एक भव्य ध्वज उतार समारंभ आयोजित केला जातो. हा समारंभ देशभक्तीने भरलेला असतो. अनेक अनेक पर्यटक या ठिकाणी उपस्थित राहण्यासाठी येतात. समारंभाच्या सुरुवातीला दोन्ही देशांच्या सैनिकांचा पारंपरिक पोशाखातील एक शौर्य प्रदर्शन केले जाते. तुम्हाला यावेळी शौर्य, शिस्त आणि एकत्रितपणा अनुभवता येतो. भारतीय आणि पाकिस्तानी सैनिक एकत्र येऊन ध्वज उतरवण्याची प्रक्रिया अगदी उत्साहात पार पाडतात.
या समारंभाच्या वेळी उपस्थित असलेल्या लोकांचे उत्साह आणि जोश अनोखे असते. आपल्याला जिथे चिंगचिंगाच्या नारा, भांगडे आणि उत्सव यांचा अनुभव घेता येतो. समारंभाच्या समाप्तीच्या वेळी दोन्ही देशांचे ध्वज एकाच वेळी खाली आणले जातात, ज्यामुळे एक गहन भावना आणि एकता अनुभव येते.
जर तुम्ही wagah बॉर्डरला भेट देणार असाल तर थोडं आधी पोहोचणे आवश्यक आहे, कारण समारंभासाठी चांगली जागा मिळवण्यासाठी तुम थोडा वेळ लागेल. तिथे पारंपरिक भारतीय खाद्यपदार्थांचा आस्वाद घेणारे अनेक स्टॉल देखील आहेत, त्यामुळे तुम्ही एक उत्कृष्ट अनुभव घेऊ शकता. wagah बॉर्डरवर भेट देणे म्हणजे देशभक्तीचा अनुभव घेणे. हा ठिकाण तुम्हाला भारत पाकिस्तानच्या ऐतिहासिक आणि सांस्कृतिक दृष्टिकोनातून एक वेगळा अनुभव देतो. जर तुम्ही अमृतसरला गेला तर wagah बॉर्डरला नक्की भेट द्या आणि हा स्मरणीय अनुभव घेऊन जा.
Then turn right onto Batala Road.
In the gullies of Amritsar, the narrow, narrow lanes.
आता आपण सर्वात महत्त्वाच्या आकर्षणावर येत आहोत, सुवर्ण मंदिर, ज्याला श्री हरमंदिर साहेब म्हणून ओळखले जाते. सुवर्ण मंदिर हे अमृतसरमधील सर्वात पवित्र धार्मिक स्थळ आहे आणि sikh धर्माच्या मुख्यालय आणि sikh धर्माचे मुख्यालय मानले जाते. या मंदिराचे स्थापत्य कलेने जगभरातील लोकांचे लक्ष वेधून घेतले आहे.
इथे आपण आता नाही का चप्पल पण ठेवलेले आहे आणि बॅग पण ठेवलेले आहे सव्वीस नंबरच्या कोठडीमध्ये. सो इथे कोणत्याही प्रकारचा कसलाही कॉस्ट घेत नाही. जर आपल्याला बुटं जरी ठेवायचे असतील तरी आणि बॅगेज जरी ठेवायचे असतील तरी.
मंदिराचे मुख्य सभागृह चोवीस कॅरेट सोनेरी पाण्याच्या पृष्ठभागाने सजवले आहे, ज्यामुळे ते अत्यंत आकर्षक दिसते. मंदिराचा इतिहास अत्यंत समृद्ध आहे. महाराजा रणजित सिंग यांनी अठराशे तीस मध्ये या मंदिराचे पुनर्निर्माण केले. मंदिराच्या चारही बाजूंना पाण्याचे तलाव आहे, ज्याला अमृत सरोवर म्हणतात, ज्याचा अर्थ आहे पवित्र पाणी. येथे येणारे भक्त आणि पर्यटक शांततेचा अनुभव घेतात. मंदिराच्या परिसरात शुद्ध वायू, पवित्रता आणि आध्यात्मिकता अनुभवता येते. भक्तगण gurbani आणि गुरूंच्या शिकवणीवर आधारित कीर्तन गातात. ते तुम्हाला अद्वितीय आध्यात्मिक अनुभव देते. सुवर्ण मंदिराच्या आहाराच्या किचनला लंगर म्हणतात, जिथे दररोज हजारो लोकांना मोफत जेवण दिले जाते. या परंपरेचा उद्देश समानता, एकता आणि मानवताच्या मूल्यांचा प्रचार करणे आहे. जर तुम्ही सुवर्ण मंदिराला भेट देणार असाल तर तेथे आपल्या डोक्यावर पांघरून बांधणे आवश्यक. तसेच मंदिराच्या आसपासच्या पाण्यात पाय धुवून शुद्धतेचे अनुभव घ्या.
सुवर्ण मंदिर हे केवळ एक धार्मिक स्थळ नाही, तर मानवतेचं प्रतीक आहे. येथील शांतता, पवित्रता आणि संस्कृती तुम्हाला एक अद्वितीय अनुभव देईल. जर तुम्ही अमृतसरला गेला तर सुवर्ण मंदिराला भेट देणे हा तुमचा अनुभव संपूर्ण ठरेल. आशा आहे की तुम्हाला ही माहिती उपयुक्त ठरेल. तर मित्रांनो, अमृतसरमध्ये भेट देण्यासाठी सर्वोत्तम वेळ म्हणजे नोव्हेंबर ते तुम्हाला या काळात या सर्व आकर्षणाचा आनंद घेता येईल. आशा आहे तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल.
चला तर मित्रांनो, फायनली आपण पाच दिवसाचा प्रवास केला होता. पाच दिवस तीन चार राज्यांमध्ये फिरलो आणि फायनली आपला ट्रिप कंप्लीट झाली आहे. आणि आपण आता आहोत अमृतसरच्या एअरपोर्टला, तिथून दिल्लीला. आणि अशा प्रकारे व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि काही सजेशन्स असतील तर कमेंट करून नक्की कळवा. Thank you.